महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये तालुका स्तरावर व ग्रामीण भागामध्ये प्रतिनिधी नेमणे आहे. Live All India Police Times News, mobile number 9850363202 संपर्क साधावा. सोलापुरातल्या लाडक्या बहिणींनो, लक्ष द्या, जिल्हाधिकाऱ्यांनी केले हे आवाहन. जिल्ह्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत दिनांक 14 ऑगस्ट 2024 पासून पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यावर योजनेचे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. जिल्ह्यातील कोणत्याही बँकेने कोणत्याही कारणास्तव लाभार्थ्यांच्या बँक खात्यावरील पैसे कपात करू नयेत याची दक्षता संबंधित बँकेने घ्यावी. जिल्हा अग्रणी बँक व्यवस्थापक यांनी सर्व बँकांवर या अनुषंगाने नियंत्रण व समन्वय ठेवावा. या योजनेच्या अनुषंगाने बँकेशी संबंधित कोणतीही तक्रार असेल तर प्रत्येक तालुकानिहाय हेल्पलाईन क्रमांक व अधिकारी उपलब्ध करून दिलेले आहेत, त्यावर आपल्या तक्रारी नोंदवाव्यात, असे आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केले. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत तालुकानिहाय संपर्काधिकारी यांची नियुक्ती करण्यात आली असून अधिकारी यांचे नाव व हेल्पलाईन क्रमांक खालीलप्रमाणे देण्यात येत आहे. माढा संरक्षण अधिकारी श्रीमती उज्ज्वला कापसे, मोबाईल नंबर 8308273114. विस्तार अधिकारी बंडू खेताडे, मोबाईल नंबर 7030384711. विस्तार अधिकारी आकाश कोकाटे, मोबाईल नंबर 7030384711. बार्शी विस्तार अधिकारी शैलेश सदाफुले, मोबाईल नंबर 8208213921. विस्तार अधिकारी सूरज काटकर, मोबाईल नंबर आहे 8208213921. उत्तर सोलापूर संरक्षण अधिकारी अविनाश जेठियाद, मोबाईल नंबर आहे 8698475808. विस्तार अधिकारी रवी पाटील, मोबाईल नंबर आहे 7588046259. मोहोळ संरक्षण अधिकारी उज्ज्वला कापसे, मोबाईल नंबर आहे 8308273114. विस्तार अधिकारी शिलादेवी दाडे, मोबाईल नंबर आहे 9975567732. सांगोला संरक्षण अधिकारी सचिन चव्हाण, मोबाईल नंबर आहे 7875693241. विस्तार अधिकारी प्रवीण गायकवाड, मोबाईल नंबर आहे 8421910928. करमाळा संरक्षण अधिकारी मिथुन पवार, मोबाईल नंबर आहे 9527341147. विस्तार अधिकारी संदीप रणदिवे, मोबाईल नंबर आहे 7387294383. माळशिरस संरक्षण अधिकारी श्रीमती PS Waware, mobile number आहे 8788158230. विस्तार अधिकारी स्वप्नील वाघमारे, मोबाईल नंबर आहे 9637983739. पंढरपूर विस्तार अधिकारी अनंत शिंदे, मोबाईल नंबर आहे 9049529797. विस्तार अधिकारी पांडुरंग कुंभार, मोबाईल नंबर आहे 8275303173.
दक्षिण सोलापूर विस्तार अधिकारी ऋषिकेश जाधव, मोबाईल नंबर आहे 8600798899. संरक्षण अधिकारी मिलिंद घाडगे, मोबाईल नंबर आहे 9049113282. अक्कलकोट विस्तार अधिकारी मृणाली शिंदे, मोबाईल नंबर आहे 9420358355. संरक्षण अधिकारी SS Kalshetti, mobile number आहे 9665673745. मंगळवेढा पर्यवेक्षिका श्रीमती अनुराधा शिंदे, मोबाईल नंबर आहे 9423591049. संरक्षण अधिकारी RI Vijapur, mobile number आहे 9326527044. तरी माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना बँकेशी संबंधित पैसे कपात व अन्य कोणतीही तक्रार असेल तर उपरोक्त संपर्क अधिकारी यांच्याशी त्यांच्या मोबाईलवर संपर्क साधावा, असे जिल्हा प्रशासनाच्या वतीने कळवण्यात येत आहे.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये तालुका स्तरावर व ग्रामीण भागामध्ये प्रतिनिधी नेमणे आहे. Live All India Police Times News, mobile number 9850363202, संपर्क साधावा.